तर मी उभा दिसत असेल, गुडघे एवढं पाणी साठलंय. नमस्कार रामकृष्ण हरी मंडळी, आता आपण खाली चाललोय. नदीला पाणी जास्त आलंय, तरी चला जाऊया आता, बघूया कसं काय होतंय, किती पाणी आलंय बघूया. आणि हे पाहू शकता आपली मागं केळी आहे, ह्यात पाणी येईल असं वाटतंय, तरी चला जाऊया आता बघूया. ही वरची लागण आहे आपली आणि हे खाली आहे ती खोडवा आहे. सगळ्यात पहिल्यांदा ह्या खालच्या खोडव्यात पाणी येतं, परत ह्यात येतं ह्या लागणीत, आणि परत वर टप्प टप्प करत जातं. गेल्या वर्षी पण पाणी आलतं, पण ह्या मागच्या तुकड्यातच आलतं आणि परत खाली ओसरलेलं एका दिवसात. ह्या वेळेस काय होतंय बघूयात. जरा हुकतंय माझं, कॅमेऱ्यात बघायला लागतंय. हे पाहू शकता वरचं तुकडं उंचावर आहे आणि खालचं जरा खोलग्यात आहे. त्या पाय पहिल्यांदा ह्या तुकड्यात पाणी येतं, परत वर सरकत जातं आणि शेवटला एकदम रस्त्याकडलं पाणी गेल्यावर परत इथं येतं डायरेक्ट. तीन चार तुकडे वलंडल्यावर इथं येतं एवढ्या. तिथं आपली मोटर आहे उंचावर ठेवली. रस्त्याला पाणी आल्यावर इथं मोटरपाशी पाणी येतंय. तरी चला बघूया आता पाणी कसं कसं आहे काय. पाणी इथपर्यंत आलेलं आहे, म्हणजे ह्या पण तुकड्यात आलेलं आहे. हे तुकडं गच भरलं की आपल्या केळीत येतं. तर पाहू शकता अशा प्रकारे पाणी आलेलं आहे आणि नदी तुम्हाला दिसत असेल. आता तिथे गेलो असतो पण तिथे जरा पाणी आलं, त्या पायी काय पुढचं दिसत नाही पाणी किती आहे काय. तर पाहू शकता ही आपली नदी आहे. नदी पात्र आहे, फक्त चार पाच बोटवर पाणी आलंय. तर ह्या तुकड्यात भरलंय बघा. एवढं ही नदीचं पात्रच आहे अजून. आपल्या केळीचा व्ह्यू बघा. आता बघूया आपण आपल्या दहा गुंठ्यातल्या केळी या तुकड्यात पाणी आले का नाही. तर चला जाऊया आता. हे पाहू शकता आपलं दहा गुंठा आहे, खोडवच आहे आपलं, तुम्हाला तर माहीतच असेल. आणि इथे पाहू शकता पुराचं पाणी इथं आलंय. थोडं इथभर पाणी उचललं की डायरेक्ट आपल्या केळीत येतंय पाणी. पाहू शकता ही आपली केळ आहे. हे पाणी हे पूर्ण तुकडं भरलंय आणि त्यानंतर आपल्या ह्या केळीत येणार. पाणी लगेच उतरलं तर काय होणार नाही असं वाटतंय, पण उशीरपर्यंत टिकून राहिल्यावर जरा अडचण येईल वाटतंय मुळीला. चला आता काय होतंय बघूया. आता सुहासन मी मोठ्या पुलावर पाणी किती आहे ती बघायला चाललोय आम्ही. एवढं पाणी मी आयुष्यात पहिल्यांदा बघितलं. माणसं म्हणतात ते बरोबरच म्हणतात, बिगर पाऊस पडता पूर येतो ते ठिकाण म्हणजे पंढरपूर. तर आपल्याला साप दिसलेला आहे, पाहू शकता तो चाललाय. पूर आला म्हणलं की जर ते वर्षी साप दिसतात. इथून पुढे पाच किलोमीटरवर पंढरपूर आहे. आणि तुम्हाला हे पुढे घरासारखं दिसत असेल पण ते आहे महादेवाचं मंदिर, बेलबेट या ठिकाणाचे नाव आहे.
घरी आल्यावर म्हणलं पाणी कुठपर्यंत आलंय बघून यावं. आणि ही आपली लागण आहे, त्यानंतर खाली आहे खोडवा. पुण्याच्या साईडला पाऊस तर बंद झाला आहे, पण अजून धरणातून पाणी सोडत आहे, त्यापायी काळजी लागली. ह्या पण तुकड्यात पाणी येईल असं वाटतंय.
तर भावांनो, आपल्या केळीत पाणी आलेलं आहे पुराचं. पाहू शकता, हे मागं पाणी दिसत असेल तुम्हाला. आणि ह्या तुकड्यात आले दहा गुंठ्यात. तरी बघूया आता काय काय झाले, कसं झाले, किती पाणी आले. तरी चला बघूया, तुम्हाला दाखवतो. हे पाहू शकता पाणी आले. पलीकडल्या कडनं हळूहळू इकडे पसरत आले. पाणी खूप वेगानं वाढतंय. दहा वाजता तिथं पाणी होतं, आता वाजले बारा, बारा वाजले ते एवढं पाणी आले. अशा प्रत्येक वळीने बांधलेलं आहे का नाही, तिथनं आलंय पाणी अलीकड. हे दंड साचले साचले. ही तर लाईन पूर्ण गच्च भरली. या यो भ्या वाटते सापाचं. इकडल्या साईडला जास्त पाणी भरले गुडघे एवढं. या यो आलोय तर जाऊ आता कडेला, काय असेल ते असेल. तर पाहू शकता हे शेजाऱ्याचे तुकडे एवढं भरले. होय गो, ते हे पाणी पाहू शकता माग. आणि हे आपल्या या यो पाहू शकता काय स्पीडनं पाणी वाढतंय, तुम्हाला दिसतच असेल. एवढ्या स्पीडनं पाणी वाहतंय, एवढ्या स्पीडनं. तर मी उभा दिसत असेल, गुडघे एवढं पाणी साठलंय. तरी चला जाऊया, चला बाहेर निघू आपण. पहिल्यांदा आपण बाहेर निघूयात नाही, कारण पुराच्या पाण्यात साप लय असतात. साप म्हणा, धामण म्हणा, काय पण असतं. गुडघ्यापासून खाली म्हणजे चांगलं दीड ते दोन फूट पाणी आता केळीत सध्या साठलंय. दोन फूट पाणी साठलंय. तीन तासात हे तुकडं गच्च भरलंय. वाटलं होतं दोन तीन पर्यंत हे तुकडं भरल, पण नाही, लय फास्ट वाढलंय. चला आता बसू इथे थोडा वेळ. त्या पुरा पाण्यात दुसरं काय नाही, साप बिपले असतात. मगाशीच पुलावर गेले एक साप दिसलाय, दाखवतो तुम्हाला.
सकाळी दहा वाजता बघितलेलं तेवढं नुकतंच पाणी सराटने आलतं थोडं थोडं, आणि आता पूर्ण गच्च भरलंय. तर चला जाऊया आता घरी. काय पाणी काय त्या हिशोबाने वाढणार. पाऊस कमी झालाय म्हणा, सगळे उघडीक वर पण कमी झालाय पुण्याकडं. मग आता पाणी कमी होईल वाटतंय, वसरलं वाटतंय. काय सांगता येत नाही, वेग जास्त जाय वाढायला. तरी बघू संध्याकाळी काय होते. आता ते मागे ठेवलेले मोटरा घरी न्यायला लागतील वाटल्यास, जास्त पाणी चढायला लागलं तर वर.
आणि आता आम्ही चाललोय पंढरपूरला.
हा पावा येत आहे ना.
पावाय काय नदी पलीकडे निघू घेऊ.
त्याला काय नदीत पाणी आहे सध्या, मळ्याला पाणी मोटर खालून आलो. टोटल आहे.
हा
त्या फुला पाण्याला होय हो. हा मग सकाळी काय मळे फुलं येताना वरनच जायचं नाही, वाकडून जायचं
हम्म येताना वाकरीवरूनच यायला लागेल.
नाही. एवढं नाही बरं पाणी पडत.
नाही तरी पण
पाटील पाटील आलो, गँग सोडून आलो पलीकडे. येताना बायपास नाही तुम्ही लवकर या मला येता बा अर्धा तास आहे, अर्धा तास मोर गेले येऊन.
होय नाही नाही आम्हाला अयो अंधारात काय दिसतंय दाद्या.
बिगर पावसाचा पूर म्हणतात पूर.
दुर्गादेवी वड्यात पाणी,
मग पाणी इकडे जाऊ गेला.
तिकडे पण पाणी आहे का?
मग काय विषय हार्ड, कुठं तो पाणी त्या उसात शिरलंय पाणी.
या यो चालतंय बघू माघारी येऊ आपण.
आज पहिल्यांदा पूर्ण दिवसाचा ब्लॉग तयार केला आहे आणि आजपासून ठरवलं आहे Daily vlog टाकायचा. आणि ब्लॉगिंगची सुरुवातच आपली विठुराया दर्शनापासून झाली आहे. चरणाचं दर्शन आपल्याला आज झालेलं आहे विठुरायाचं. आणि आता वाजले साडे अकरा आणि आता आम्ही चाललो आहे घरी. नामदेव पायरीचं दर्शन घेऊन डायरेक्ट आता घरी जाणार आहे.
केळी लागणी या तुकड्यात पण पाणी पडले.